सात वर्षातून एकदा फुलणारा कारवीचा महोत्सव पाहण्यासाठी अनेक इन्फ्लुएन्सर इकडे या तिकडे या असं सांगून व्हिडिओ बनवतात. खरं तर याच इन्फ्लुएन्सरमुळे कास पठाराचं वाटोळं झालेलं आहेच आणि आता कारवीचं पण तेच होणार का अशी भीती वाटते. मी चार पैसे कमावतो म्हणून निसर्गात कुठेही कशीही घाण करण्याची मला मुभा आहे असंच आपल्याला वाटतं. एक किलो माती कशी तयार करायची, एक लिटर पाणी कसं बनवायचं आणि एक झाड कसं लावायचं, निसर्ग संवर्धन कशासोबत खातात हे माहिती नसताना निसर्गात घाण करण्याचा हक्क मला कोणी दिला? खरं तर तिथला निसर्ग हा पहिला तिथला शेतकऱ्यांचा, तिथल्या गावकऱ्यांचा असतो, कारण त्यांनी तो जपलेला असतो. आपण तिथे जाऊन घाण करायची. खरं तर सगळ्या गावकऱ्यांनी मिळून अशा लोकांना तिथे येण्यासाठी बंदी घातली पाहिजे. जर असा निसर्ग आपल्याला अनुभवायचा असेल तर आपल्या गावात आणि आपल्या शेतात आपण तो पहिला निर्माण केला पाहिजे आणि मगच दुसरीकडे गेलं पाहिजे. बाकी आपण सुज्ञ आहातच, त्यामुळे अशा कुठल्याही व्हिडिओला भुलून आपण निसर्गाचं नुकसान तर नाही करत ना, हा विचार करा आणि मगच पाऊल उचला.